नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा आलो आहे कोकणात, ते पण आज गौरी गणपतीला. मला पुण्यातून येताना व्हिडिओ काढता आली नाही म्हणून त्यामुळे मी काढली नाही. काही काही शूटच काढलेत, कारण की बोलताच येत नव्हतं, कारण की पाऊसही खूप जास्त होता, त्यामुळे मी जास्त क्लिप काढले नाही. थोडे थोडे काढले ते ते तेही दाखवेन तुम्हाला, काय नाही. तर आज गौरी गणपती आहे, त्यामुळे घरी गणपतीची तयारी आहे, त्यामुळे मी जरासा बाहेर आलो आहे. ठीक आहे, आता काय आता तुम्हाला भजनांचे कदाचित आवाज ऐकू येत असतील, कारण की आता गणपती आहेत, त्यामुळे कोकणात जोरात असतं भजन गायन सगळं, तर ते आमच्याकडेही असणार आहे, त्यामुळे.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या कोकण नगरीतून. आणि थेट आज गणपती चालू झालेत आणि आम्ही गणपती लाव. तर तुम्हाला आमचा गणपती दाखवतो, चला.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि.
आमची गवर गणपती.
भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे. तुझे नाम आले ओठी, तुझे नाम आले ओठी, सूर भारावले. अंतरंगी बाह्य अंगी मन हरपले रे तुझे नाम.
बंद करतो का तू? समजा अरबाज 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 अरबाज.
हे अरे कॉपीराईट येईल नको. ए हिला घेऊन जा, मला डोकं फिर- मला डोकं दुखतंय, हिला घेऊन जा, हिला घेऊन जा, मला डोकं दुखतंय.
तुझ्यासारखे चारशे असे.
अच्छा. काय मित्रांनो, हा बघा बिग बॉसचा वेडा सावत्या भाय उर्फ हा काय प्रकार नुसतं डोका फुसल्यानी. हे चला भजन झाले, आता सगळे जेवायला कसे बसलेत बघा.
या जेवायला जेवायला. हे बघ काय आहे. लोणचा, हा गुलाबजाम, मीठ, हा बटाटा, पुरी, पापड, हा पाणी, बराच काय.
हा हे घ्या घ्या, ए ए डायलॉग घ्या. हे बघा सगळे जेवायला बसलेत. आता जेव, नंतर नंतर मग तिकडं नाचायलाच भेटू आपण.
बाई.
बाय.
नमस्कार मंडळी, आता आम्ही निघालोय. बघा कुठे निघालोय, चला सोय सोय.
नाचायला चाललंय, त्याला येत नव्हतं. आता आम्ही चाललोय गणपतीच्या पाया पडायला आणि मजा करायला. फक्त आता ह्याचं तोंड बघायचं आहे सध्या.
माझं युट्यूब चॅनल
हां, ह्याचं पण युट्यूब चॅनल आहे. हां, हे का हे बघा.
S Q R Q Z Q Buket Tengul Suraj Chavan, big fan big fan.
हे का, ह्याला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. दाखवा की जरा नीट दिसत नाही काय तुम्ही सर शेट. हां हे बघा, थांबा. हां हे बघा, दिसतंय कोकणी स्वप्नी.
तोच तोच मी.
ब्लर कसं काय दिसायला लागले तुम्ही आजकाल. ठीक आहे चला, आता तिथं मंदिर मंदिरात म्हणतो सॉरी गणपतीच्या जातो आणि दाखवतो तुम्हाला तिथंच, कारण की आता अंधारात दिसणार नाही कोण.
A few moments later.
मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना, मुतून झोपा.
होय होय,
हा बस परत तिकडं नाही, पण दोन दिवसांत बघशील. आईला त्या प्लॅटफॉर्मला प्लॅटफॉर्मला आलोय, सकाळी फोन उचलाय नाही माणूस. अरे जागा पकडली जागा. अरे कोणी येऊन आलंय? पण फिरती होत ना. पाई आलो काय आता तुम्ही बघू शकता इकडे.
आता इथला काय तो संपला, आता कार्यक्रम खाली. नवीनच एक प्रकार हा आमच्याकडे चालतो तो इथंच. कसं आहे हां, पावसा पाण्यात हे जरा स्वस्तात मस्त पडतं.
आरामात ए, आरामात चाल बोल.
हे सांडशील ना बाबा
हा हा नीट नीट चाल, नीट चाल.
सगळं. आता चालेल पुढच्या कार्यक्रमाला.
हे बघा, जेवढी माणसं दिसतात तेवढी नुसती नाचायला चालली आहेत. मागं पण जरा ते दिसतील.
हा कोण आहे युट्यूबर?
युट्यूबर पुण्यातला दिसतोय काय मी?
हा वैर.
हा आता नवीन दुसरा स्पॉट आहे आमचा. चप्पल काढू इथं जरा, थांब, चप्पलच कर ना. अरे हो दे, लागू दे चिखल. ठीक आहे ना, काय ना थांब जरा, जाम गर्दी. हो हो तेच घेतोय तिथे. आता हे आ- हे सगळे विषय काय झाला, गणपती मस्त आहे ना आणि गौरी. हा सगळ्यांचे येते काय?
अंबरात आज सजले अंबरात मेघ तोरण बांधूनी, सजले अंबरात आज सजले अंबरात, माझ्या देवाचा देव बसला सृष्टीच्या देवाऱ्यात, माझ्या देवाचा देव बसला सृष्टीच्या देवाऱ्यात, मेघ तोरण बांधूनी सजले अंबरात.
स्वप्नील
स्वप्नील.
महत्वाची सूचना झोपण्यासाठी मुतून झोपा.
श्रावण सरीचे देवा तुझे मादार्पण, चतुर्थीचा हा सण हर्षाचे गोंधन.
सुशांत का नाही गेला?
नाही ना ते.
फक्त घरातच.
सप्तरंगाची नभांगणी ही उधळण, स्वागता तुझ्या आतुरले रे गण, स्वागता तुझ्या आतुरले रे गण, स्वागता तुझ्या आतुरले रे गण. मोगाडा मोडून सांगे बाप्पा बसला चराचरात, मोगाडा मोडून सांगे बाप्पा बसला चराचरात, मेघ तोरण बांधूनी सजले अंबरात, आज सजले अंबरात, मेघ तोरण बांधूनी सजले अंबरात, आज सजले अंबरात, मेघ तोरण बांधूनी सजले अंबरात, सजले अंबरात.
आरती चार वाजता होत.
जरा वाढतो पोळे मंजुळ जीवानी, कोकिळामुखी गाऊन घेतो तू गाणी, कोकिळामुखी गाऊन घेतो गाणी,
कोण आहे तो?
कोकिळामुखी गाऊन घेतो तू गाणी. तुझी सखी मया जन्म दिला निसर्गानी, तुझ्या स्वरूपी वाढविले आई वडिलांनी, तुझ्या स्वरूपी वाढविले आई वडिलांनी, तुझ्या वाढविले आई वडिलांनी.
व्हिडिओ टाइम टाकतो ना. काय?
तू अनादि अनंत मायेच्या सत्व जीवात, तू अनादि अनंत मायेच्या सत्व जीवात, मेघ तोरण बांधूनी सजले अंबरात, सजले अंबरात, मेघ तोरण बांधूनी सजले अंबरात, सजले अंबरात.
तू भरला रंग माझ्या या जीवनात, तुझ्यासाठी ज्योत जळते प्राणात, तुझ्यासाठी ज्योत जळते प्राणात, तुझ्यासाठी ज्योत जळते प्राणात. ज्ञानी मणी चित्ती ठाई अंतरात, बाळ गोपाळा स्वर्ग सुख तव चरणात, बाळ गोपाळा स्वर्ग सुख तव चरणात, बाळ गोपाळ स्वर्ग सुख तव चरणात. तुझे नाम मुखाने गाई मनेचे गोड स्वरात, तुझे नाम मुखाने गाई मनेचे गोड स्वरात. मेघ तोरण बांधुने सजले अंबरात, अरे सजले अंबरात, मेघ तोरण बांधुने सजले अंबरात. माझ्या देवाचा देव मंदिरा, तुळशीच्या देवारात, माझ्या देवाचा देव मंदिरा, तुळशीच्या देवारात. मेघ तोरण बांधुने सजले अंबरात, माझ्या सजले अंबरात.
<laughs>
माझी मोना माझी मोना सवळे मला तुझे ना, तुला चुम्मा एक देना. माझी मोना माझी मोना सवळे मला तुझे ना, तुला चुम्मा एक देना. माझी राधिका माझी वेदिका, वेळ राधिका वेळ राधिका, ए राधिका.
या हरी विना तिला झोप येईना.
सपनामध्ये काय केला गुन्हा,
सपनामध्ये काय केला गुन्हा,
काय सपनामध्ये काय केला गुन्हा,
सपनामध्ये काय केला गुन्हा.
ही हळदीची राधा आहे म्हणून बोलतोय, कारण जुन्या हळदीची राधा वेगळी होती आणि नवीन हळदीची राधा वेगळी आहे.
यारी विना तिला झोप येईना,
या हरी विना हिला झोप येईना.
तिला सपनामध्ये काय केला गुन्हा,
सपनामध्ये काय केला गुन्हा.
कधी व्हॉट्सअपवर कधी फेसबुकवर, कधी व्हॉट्सअपवर कधी फेसबुकवर बटन दाबल्याशिवाय झोप येईना.
माझी सोना माझी मोना अगं जवळे मला तुझेना.
या यमुना तीरी तिने पाहिला हरी, या यमुना तीरी तिने पाहिला हरी,
या यमुना
गौरा नको लावू नदी,
नको लावू
गौराच्या पोरी नको लावू नादी,
नको लावू
कधी फेसबुकवर कधी व्हॉट्सअपवर कधी फेसबुकवर.
बटन लावल्याशिवाय झोप येईना.
माझी सोना माझी मोना अगं जावळे मला तुझेना माझ्या
ए बाबा.